घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाची परवानगी आता संपत आलेली आहे आणि या परवानगीची मुदत आता अगदी काही वेळातच संपली असून कालही त्यांच्या आंदोलनाच्या परवानगीची मुदत संपल्यानंतर त्यांना एक दिवसाची मुदतवाढ देण्यात आली होती आणि त्याच नंतर आता पोलिसांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. अवघी 3 मिनिटं शिल्लक आहेत Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाच्या परवानगीची मुदत संपण्यासाठी. त्यामुळे आता मुंबई पोलीस आता पुन्हा एकदा जरांगे पाटील यांना मुदत वाढवून देत आहेत का आंदोलन करण्यासाठी, ते बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. काल देखील त्यांच्या आंदोलनाच्या परवानगीची मुदत संपली आणि त्यानंतर त्यांना एक दिवसाची मुदतवाढ देण्यात आली होती. आता पोलिसांच्या भूमिकेकडे सर्वांचंच पुन्हा एकदा लक्ष लागून आहे. अवघी 3 मिनिटं राहिलेली आहेत, 5 वाजून 57 मिनिटं म्हणजेच 6 वाजता जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या परवानगीची मुदत संपणार आहे आणि त्याआधी आता हालचालींना वेग आलेला आहे, कारण जरांगे पाटील आझाद मैदानात आंदोलन करतायत आणि थेट जाणार आहोत विशाल पाटील माझे सहकारी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. विशाल, अवघी 2 मिनिटं शिल्लक आहेत जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या परवानगीची मुदत संपायला, पुढे नेमकं काय घडू शकतंय, मुंबई पोलिसांची काही माहिती?
वर्षा, सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे Manoj Jarange पाटील यांच्या उपोषणाला परवानगी देणार आहेत का?
हम्म
न्यायालयानं स्पष्टपणे केलेलं आहे की परवानगीच्या बाबतीत प्रशासनानं निर्णय घ्यायचा आहे, पोलीस प्रशासनानं निर्णय घ्यायचा आहे.
हम्म
त्यामुळे या घडीला जर आपण पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाकडनं सकारात्मक पावलं उचलली जात आहेत. मराठा आंदोलकांची किंवा हे जे मुंबईतील समन्वयक आहेत त्यांच्याशी मी बोलायचा प्रयत्न केला, त्यावेळेला त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला परवानगी दिली जाऊ शकते. त्यामुळे काही वेळातच मुंबई पोलिसांकडनं या उपोषणाला किती दिवसाची नेमकी परवानगी दिली जाते हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
कारण का ज्या पद्धतीनं जे मराठा उपसमितीची बैठक झाल्यानंतर या ठिकाणचे विभागीय आयुक्त आणि माजी सरन्यायाधीश शिंदे पाटील यांच्यासाठी त्यांच्याकडे ज्या पद्धतीनं चर्चा करण्यासाठी आले होते यामध्ये कुठच्याही प्रकारची चर्चा ही झालेली नव्हती.
हम्म
मात्र त्यानंतर हे उपोषण असंच चालू असणार आहे असं Manoj Jarange पाटील यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय की आमचा आम्ही बघून घेऊ, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आझाद मैदान हे सोडणार नाही, अशा पद्धतीचा ठाम निर्धार हा Manoj Jarange पाटलांनी केलेला आहे. आणि या सगळ्या परिसरात मग मुंबई महानगरपालिका असेल किंवा आझाद मैदान असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलक हे येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संख्याही वाढत चाललेली आहे आणि त्या अनुषंगानं हा वाद अधिक चिघळू नये याच्यासाठी मुंबई पोलिसांकडनं Manoj Jarange पाटील यांच्या उपोषणाला वाढीव मुदत जी आहे ही दिली जाऊ शकते. आता यामध्ये प्रश्न हा आहे ते म्हणजे किती दिवसाची ही वाढीव मुदत दिली जाते हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. वर्षा,
निश्चितच विशाल, 6 वाजलेले आहेत आणि अखेर जरांगे पाटलांच्या या आंदोलनाच्या परवानगीची मुदत संपली असं म्हणायला हरकत नाहीये. मात्र तुम्ही आता सांगितलं की अगदी काही वेळापूर्वीच तुम्ही समन्वयांसोबत संवाद साधलेला आहे. जे समन्वयक आहेत त्या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांच्यासोबत, त्यांनी नेमकी काय माहिती दिली आहे, पुढे किती दिवसांची परवानगी त्यांच्याकडून मागण्यात येते?
वर्षा, आता जर आपण पाहायला गेलं तर मराठा समन्वयकांचं असं म्हणणं आहे की याच्या बाबतीत सर्व निर्णय हे Manoj Jarange पाटील घेत आहेत. आता जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी बऱ्याच वेळापासनं अंबादास दानवे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी थोड्या वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांच्याशी फोनवरती चर्चा ही Manoj Jarange पाटील यांची घडवून आणली होती आणि आता या आंदोलनाला किती दिवस नेमकी परवानगी दिली जाते हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे, कारण का आता आजच्या दिवसाची मुदत ही संपलेली आहे. मराठा समन्वयकांशी ज्यावेळेला मी थोड्या वेळापूर्वी बोललो त्याला त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सातत्यानं मुंबई पोलिसांच्या संपर्कात आहोत आणि मुंबई पोलीसही त्या बाबतीत सकारात्मक आहेत. मात्र Manoj Jarange पाटील यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं की मी हा प्रश्न विचारल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं आम्ही बघून घेऊ, आम्ही काही केल्या आझाद मैदान सोडणार नाही, आम्हाला आरक्षण हे घेऊनच जायचं आहे, अशा पद्धतीचा ठाम निर्धार हा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे मुंबई समन्वयकांची चर्चा ही आता मुंबई पोलिसांबरोबर सुरू झालेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबई पोलीस परवानगीबाबत अधिक सकारात्मक आहेत, मात्र आता त्यांना किती दिवसाची परवानगी दिली जाते हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच विशाल, याकडे आपलं लक्ष असणारच आहे.
वर्षा.
तुम्ही असे सोबत राहा, आपण या आंदोलनासंदर्भातली प्रत्येक अपडेट जाणून घेणार आहोत.